हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर आज सोमवार आहे आणि आजची पाचवी माळ आहे आणि आजचा कलरसुद्धा सफेद आहे. तर सफेद कलरची साडी मी नेसली आणि कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल ना, तर कालच्या व्हिडिओमध्ये मी काय साडी वगैरे नेसली नाही. आणि तुम्हाला काल जो व्हिडिओ आला आहे तो शनिवार आणि रविवार दोन दिवसाचा व्हिडिओ आलेला आहे. आणि दोन दिवसाचा व्हिडिओ आहे तर त्या दोन्ही दोन्ही पण व्हिडिओमध्ये शनिवारी तर काही मी शूटच केलं नव्हतं आणि त्या दिवशी राखाडी कलर होता आणि काल ऑरेंज कलर होता. आणि ग्रे कलरची साडी माझ्याकडे आहे होती, पण तर मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं त्याच्यावर तरी काळी डिझाईन आहे थोडीफार, म्हणून मग मी नेसली नाही. ऑरेंज कलरची साडी तर माझ्याकडे नाही आहेच, तर मग मी काल पण साडी नव्हती नेसलेली. कालचा व्हिडिओ नसेल बघितला ना तर नक्की व्हिडिओ बघा. आणि मी आत्ताच म्हणजे आता अर्धा तास झालं मी अंशूला शाळेत सोडून आले. खूप ऊन आहे, गर एवढं गरम होतं आहे ना, आणि आता साडेबारा पावणे एकला जावं लागतं. जाताना रिक्षाने गेले पण येताना चालत आले. दमल्यासारखं झालं कारण खूप गरम होत होतं आणि ऊन तर एवढं लागते, बापरे खूप जास्त ऊन लागते. चालत ह्याच्यासाठी आले कारण मग येताना मला थोडी फळं आणायची होती, तर मी थोडे ॲपल आणि सीताफळ घेऊन आले. आता सफरचंदच खाणार आहे कारण सीताफळ तर काही पिकलेले नाही आहेत, त्याचे चांगले डोळे उघडलेत, पिकायला ठेवणार मी. आणि कारण सीताफळ तर पिकायला ठेवाय ठेवावे लागतील आजच्या दिवस तरी. त्याच्यातलं ना सीताफळाचे डोळे उघडलेत म्हणून, आणि आता पिकायला मी ठेवणार एक दिवस. तर तुम्ही काय म्हणता, डोळे उघडले म्हणून म्हणता की डोळे आले म्हणून म्हणता, ते मला नक्की सांगा. कारण मी सीताफळ घेत होते ना तेव्हा मला असं ऐकायला भेटलं म्हणून मी तुम्हाला विचारते, दुसरं काही नाही. आणि आता उपवासासाठी तर मी काहीच नाही बनवणार, सफरचंद आणि दूध एवढंच घेणार आहे. संध्याकाळी बघूया काय करता येईल. विचार आहे डोक्यामध्ये काहीतरी, तुम्हाला तसं मी रेसिपीसुद्धा शेअर करेन संध्याकाळी. आता व्हिडिओला सुरुवात करावी आता आणि व्हिडिओ पूर्ण बघा. नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते ती सुद्धा प्रेस करा आणि ऑल ऑप्शनवरती क्लिक करत जा, म्हणजे व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स येतील. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा, कुठेही स्किप न करता. सकाळी दोघांसाठी नील आणि अंशूसाठी चपाती भाजी वगैरे बनवली आणि आज तर सोमवार असल्यामुळे यांचा पण उपवासच आहे, तर आल्यानंतर काहीतरी खातील, ड्युटीवर गेलेत. आणि ना इथेच घटाजवळच बसले, जिथं घटस्थापना केली देवी देवीची तिथं मी स्थापना केली. म्हणजे घट म्हणजे देवीचं ते स्वरूप असतं, आपण देवी आईला घटी बसवतो. देवी आईची रूप दाखवते. आज मला लय सुंदर दिसते आणि ते धान्य जे आहे ना ते सुद्धा छान उगवले. धान्य तर म्हणजे ज्या दिवशी पेरलं म्हणजे गुरुवारी घट बसले, घटस्थापना केली तो दिवस सोडायचा आणि दोन दिवस म्हणजे शुक्रवार शनिवार असं धान्य उगवले आणि ते हिरवं हिरवं गार बाजूने दिसतंय आणि असलं भारी दिसतंय ना आणि एवढं मस्त दिसतंय ना. जरी मी घट घट बसवला त्याच्यावरती श्रीफळ ठेवलेलं आहे ना, त्याला मुकुट वगैरे काहीसुद्धा घातलेलं नाही आहे, तरीसुद्धा रूप इतकं जे खुललेलं आहे ना आणि बघून प्रसन्न वाटते ना खूप, म्हणजे खूप भारी वाटते. त्या फिलिंग्स मी सांगू शकते, मला एकदम सांगू शकत नाही मी, एकदम असं मला एकदम प्रसन्न वाटते. आता मी एवढं उन्हातून ह्याच्यातून आले, पण घरी आल्याच्यानंतर जरा बसले, इथेच बसलेले आणि असं माझं अचानक लक्ष गेलं, पण असं वाटतंय की देवी माझ्याकडे बघून अशी स्माईल करते, अशी स्मित हास्य करते, म्हणजे इतकं तिचं रूप खुललं आहे ना मस्त. आणि असं बघून खरंच मनाला खूप शांती मिळते, सुख मिळतं, सुख ते कुठंसुद्धा मिळणार नाही असं सुख आहे ते. तर मी तुम्हाला तिची थोडीशी झलक दाखवते. बघितलं ना किती सुंदर दिसतंय रूप आणि खूप छान दिसतंय आणि धान्यसुद्धा छान आलं, दोन दिवसातच आलं म्हणायला लागेल, कारण गुरुवार आणि शुक्रवार तर काय शुक्रवारी थोडंसं फुगलेलं पाणी वगैरे घातल्याच्या नंतर, पण शनिवार आणि रविवार आणि रविवार ह्या दोन दिवसांमध्येच खूप छान छान असं धान्य उगवलं, मस्त वाटते, खूप भारी वाटते. तुम्ही सुद्धा बघितलंच आता. तर चला आता पोटाला जरा खाते असं आणि ॲपल आता धुवायला सांगितले नीलला, आत्ताच तो पण आला शाळेतून, तर त्याला म्हटलं धुवून आण जरा, चाकू प्लेट वगैरे घेऊन ये आणि मी खाते आणि जेवून घेईल आता आणि थोडंसं बसते, जरा वेळेस रिलॅक्स करते. ज जमलं तर सप्तशती वाचायला जेव्हा मी घेणार, पाठ करायला घेणार, तेव्हा तुम जमलं तर मी तुमच्याशी बोलेन, नाहीतर मग मी तुम्हाला संध्याकाळीच भेटेन डायरेक्ट. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तर दुपारी मी म्हटलेलं की तुमच्याशी बोलेन दुर्गा सप्तशती पाठ करताना, पण तेव्हा वेळ नाही मिळाला आणि मी पाठ करायला बसले, कारण दोन तास लागतात. माझं आता वाचून वगैरे सगळं झालेलं आहे. आता वाजलेलं आहे संध्याकाळच्या साडेसहा. तर म्हटलं की आता माळ बनवून घ्यावी, तर फुलांची माळ मी बनवते. तर रोज अशी फुलांची माळ बनवून घटाच्या इथे लावली जाते, देवीला अर्पण करायचे असते. तर पहिल्या दिवशी फक्त विड्याच्या पानांची असते, बाकी इतर दिवशी फुलांची माळ आम्ही अशी या पद्धतीने लावतो. तर तुम्ही ते पाच, सात किंवा मग नऊ फुलांची माळ बनवू शकता आणि लावू शकता. तर आता मी माळ लावून घेते देवी देवी आईला, नंतर तुम्हाला सुद्धा दाखवते.
तर आता मी स्वयंपाकाला लागलेले होते आणि ते मी ना फोडणीचा भात बनवला आहे आणि आज मी तुम्हाला ना उपवासाच्या डोसे किंवा धिरड्या तुम्ही म्हणू शकता त्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे ना वरीचे तांदूळ आणि वरीचे तांदूळ एक वाटी घेतलेले आणि एक दोन ते तीन चमचे साबु साबुदाणा घ्यायचा आणि असा धुवून पाण्यामध्ये भिजत घालायचा, अर्धा तास एक तास ठेवायचा. आणि जरी साबुदाणा नाही घातला ना तरीसुद्धा चालतं, पण चव हवी असेल साबुदाण्याची तर नक्की घाला. आणि आता हे मी धुवून चांगलं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घेतली. एक बॅच वाटलेली आहे, चांगली स्मूथ अशी वाटायची, ओतून घ्यायची. आणि आता दुसऱ्या सगळं वाटून झाल्यानंतर शेवटचं जे राहिलेलं होतं तर त्याच्यामध्ये मी आता चार चमचे दही घालणार आणि दही घालून पुन्हा आपल्याला चांगलं असं मस्त वाटून घ्यायचं. ते मी वाटून घेतलं, ओतूनसुद्धा घेतले टोपात. आता एक मीडियम साईजचा शिजलेला बटाटा मी घेतला आणि त्याच्यातच आता चवीनुसार आपल्या मिरच्या घालायच्या आहेत. तुम्हाला जसं कमी जास्त तिखट हवं आहे त्याप्रमाणे मिरची घाला आणि थोडंसं पाणी घालून याची चांगली स्मूथ अशी पे पेस्ट बनवून घ्या. आणि आता ही पेस्ट जी आहे ती आपण जे बॅटर बनवलं आहे वरीच्या तांदळाचं आणि साबुदाण्याचं तर त्याच्यामध्ये ओतून घ्यायची आणि चांगलं असं मी चवीनुसार मीठ घालायचं आणि चांगली अशी मिक्स करून घ्यायचं हे बॅटर. तर जास्त हे बॅटर ना पातळ नाही करायचं, थोडंसं थिक ठेवायचं. कितपर्यंत ठेवायचं ते मी तुम्हाला आता दाखवतेच. तर आता आपल्याला या पद्धतीने बनवून घ्यायचं आहे आणि लगेच आपल्याला डोसे बनवायचे आहेत, याची काही ठेवायची गरज नाही. तर तव्यावरती तेल घातलं आणि आता आपल्याला डोसे हे सोडून घ्यायचे आहेत. तुम्ही ह्याला डोसे किंवा धिरडं म्हणू शकता, कारण आपण ह्याच्यात बटाट्याचासुद्धा वापर केला आहे. आणि हे डोसे ना कशाबरोबर खायचे तर तुम्ही ब उपवासाची जी बटाट्याची भाजी असते त्याच्यासोबत खा, चटणीसोबत खा, दह्यासोबत खा किंवा मग असेच खाल्ले ना तरीसुद्धा चालतात, कारण याच्यामध्ये बटाटा आणि मिरची घातलेलीच आहे. तर डोसा टाकून झाल्यानंतर एका साईडने चांगला भाजून घ्यायचा आणि एका साईडने भाजून झाल्यानंतर मग पलटी करून आपल्याला दुसऱ्या साईडने सुद्धा चांगला असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. तर सारखं अल्टीपल्टी नाही करायचे, एक एक साईड पहिले भाजून घेतली ना तर डोसेसुद्धा चांगले भाजले जातात. तर तुम्ही बघू शकता कलर खूप छान आला आहे. हा कलर ना बटाट्यामुळे येतो, सुंदर असा कलर. तर इथे आता डोसा पूर्णपणे भाजून झाला आहे. आता याला मी काढून घेते आणि थोडेफार डोसे बनवून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर तुम्ही बघू शकता इकडे एक सहा सात डोसे झालेले होते आणि खूप छान होतात, कलरसुद्धा छान आलेला आहे मस्त असा. आणि हे डोसे खायलासुद्धा खूप छान लागतात, एकदम सॉफ्ट होतात, नरम लुसलुशीत होतात डोसे. करायला पण अगदी सोपे आहेत, नक्की तुम्ही ट्राय करा. तर हे एवढे झालेले बनवून आणि हा शेवटचा डोसा आहे, जो जेवढं पीठ राहिलेलं तेवढं सगळं तव्यावरती टाकलं आणि मोठा डोसा बनवला. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला मला नक्की सांगा. उद्या तुम्हाला नव्याने भेटेन, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.